चीकू दादा, अरे इतकं खरंच काही नाही झालंय, ते बरं होऊन जाईल ना, त्यासाठी इथे यायची खरंच गरज नव्हती. सियाला त्या हॉस्पिटलची ती VIP room बघूनच घाम फुटलेला. साधी गरीब गाय होती ती, बरं नसलं तरी घरगुती उपाय करून दिवस ढकलायची. आत्ताही ते लेकरू खर्चाचा विचार करून साधं दवाखान्यातही गेलं नव्हतं. पण आत्ता तिच्या ऐपती बाहेरचं हे जग तिच्या पचनी पडायला खूपच जड झालेलं. ती त्या मऊसूद बेडवर बसून रडवेली होत रॉकीला तिथून न्यायला विनवत असली तरी तिची एक नजर मात्र सोफ्यावर डोळे मिटून त्याला रेटून बसलेल्या अग्नेयवर होती. का कुणास, पण त्याच्या या शांत मुद्रेची तिला खूपच भीती वाटत होती. अग्नेयला बघून तिचीच काय तर रॉकीचीही भयानक फाटलेली, कारण त्याची शांतता म्हणजे समोरच्याचं मरण हे रॉकीला माहीत होतं. खूप सनकी होता तो, इतका की समोरच्याचा जीव घ्यायला त्याला क्षणही लागायचा नाही. सिया, आपण जाऊ इथून, पण तू सांगशील का हे कसं भाजलं? रॉकी केव्हाचा तिला बोलता करायचा प्रयत्न करत होता, कारण अग्नेयच्या नजरेची आग कोणाला दिसत नसली तरी त्याला जाणवत होती ना. पण ती वेडी आहे की काही सांगायलाच तयार नव्हती. रॉकी दादा, अरे तू मागच्या 10 मिनिटात हा प्रश्न 20 वेळा तरी विचारला असशील. मी बोलली ना, चपात्या करताना माझंच लक्ष नव्हतं म्हणून माझ्याच धांदरटपणामुळे भाजलंय ते. पण तू तर अजूनही त्या प्रश्नाला चिकटूनच बसला आहेस. थांब, आत्ता ना लिहूनच देते तुला, म्हणजे परत तुला मला विचारूसं वाटलं तर तो कागद काढून वाच, तुला उत्तर मिळून जाईल. सिया आता एकाच प्रश्नाने वैतागली होती. तिला तिच्या आयुष्याचे प्रॉब्लेम कोणाला सांगायचेच नव्हते, पण त्यावेळीला कळत कुठे होतं. प्रश्न भलेही रॉकी विचारत होता, पण त्याचं उत्तर मात्र त्याला हवे होतं. तिचा भाजलेला हात बघून त्याच्या फक्त एका नजरेतच रॉकीने गाडी 10 मिनिटात मुंबईतल्या टॉप हॉस्पिटल बाहेर पोचवलेली. तिच्या त्या गोऱ्या गोमट्या नाजूक हातावर ते व्रण बघून त्याला इतक्या काय भयंकर वेदना होत होत्या की ज्याने पण तिला हर्ट केलंय त्याला तो जिवंतपणे जाळून काढायलाही आता कमी करणार नव्हता. फक्त तिने त्या व्यक्तीचं नाव सांगायला उशीर की त्याच्या पुढच्या क्षणी तो व्यक्ती नरकाच्या प्रवासाला निघाला समजा.
आता भलेही तिच्यासमोर त्याच्या मनात आला धगधगणारा राग त्याने त्याच्या मुठीत गच्च आवळून धरलेला, पण तरी त्या कंट्रोल केलेल्या रागाने शरीर पूर्ण गरम होऊन होरपळून निघालेलं त्याचं. सिया, बरं तू शांत बस बघू आणि चिडू नको. हात बघितला का तुझा? You need a proper treatment. एकदा डॉक्टरांना चेक करू दे, मग मी तुला स्वतः घरी सोडतो. रॉकीलाही त्या जीवाला झालेला त्रास बघून गलबलून आलं. इतक्या लोकांचे हात तोडणारा तो आज स्वतःच्याच बहिणीला त्रासात बघून त्याचे स्वतःचेही हात कापत होते. भाई, सिया रॉकीला परत कन्व्हिन्स करायला जाणार तोच आरव एका लेडी डॉक्टरला घेऊन आत आला. तिच्या अवतारावरून तर त्या बिचारीला झोपेतून उठवून आणलेलं वाटतं या मुलाने. अग्नेयच्या कानावर जसा आरवचा आवाज पडला त्याने त्याची नजर डायरेक्ट त्या डॉक्टरवर आणली, जी आता स्वतःच अग्नेयला समोर पाहून शॉक बसल्यासारखी स्टीप झालेली. आणि का होणार नाही ना, कारण समोरची पर्सनॅलिटी होतीच अशी की कोणाचीही त्याच्यावरून नजर हटणार नाही. ती डॉक्टर जेमतेम 28-29 वर्षाची ट्रेनी असेल, जी दिसायलाही बऱ्यापैकी सुंदर असली तरी तिची सुंदरता या पाषाण हृदयी माणसाच्या मनातली घंटा आता वाजवू शकणार होती का? तर कदापि नाही, कारण त्या हृदयाला त्याची मालकीन उमगली होती. भले तो मानो न मानो, पण आता त्याचं डोकं तिच्या व्यतिरिक्त कुणाचाच विचार करू शकणार नव्हतं. त्याचं हृदय कोणा दुसऱ्याच्या नावाने धडकणार नव्हतं. आजही नेहमीसारखा कमालीचा हँडसम दिसत होता तो. ब्लॅक कलरच्या शर्टवर ग्रे कलरचा स्वेट कोट घातला होता त्याने. त्यातही त्याच्या हाताच्या स्लीव्ज फोल्ड करून शर्टची वरची दोन बटणंही ओपन ठेवलेली, ज्यातून त्याच्या भारदस्त छातीचं सरेआम दर्शन होत होतं. त्याची ही ब्रॉड पर्सनॅलिटी आणि किल्लर ॲटिट्यूड बघून जर इंडियाची टॉप मॉडेल घायाळ होऊ शकते, तिथे ह्या डॉक्टरची लाळ का टपकणार नाही ना? पण ह्या सगळ्यात कोणाचंच लक्ष तिच्याकडे नव्हतं, जी त्या डॉक्टरला नाक तोंड गोळा करून अक्षरशः रागात बघत होती. ही डॉक्टर इथेही नक्की मला चेक करायला आलीये की ह्या उत्सव मूर्तीला ताडायला आलीये. आणि ह्यांना तर बघा, मगाचपासून हा माणूस त्या सोफ्यावर अक्षरशः लोळत पडलाय. माझ्याकडे तर एकदाही डोळे उघडून बघितलं नाही. मग आता या डॉक्टरला बघायला ह्यांच्या डोळ्यांचे हेडलाईट लगेच ऑन झाले का?
सिया तिच्याही न कळत अग्नेयावर हक्क गाजवत ढुसमुसू लागली. तिला त्या डॉक्टरपेक्षाही जास्त राग तर अग्नेयाचाच येत होता. त्याला आता त्या डॉक्टरकडे बघताना बघून इथे सियाच्या कानातून धूर निघायचाच बाकी राहिलेला. पण बाई, तो तिला नॉर्मल नजरेने बघत आहे ग. जसं तो तुला बघतो तसं तिला ताडायला गेला तर तू तर रडायलाच लागशील की. पण त्या डॉक्टरला आपल्या भाईकडे बघताना बघून इथे आरवच्या कपाळावर आट्या पडल्या ना. या एका प्राण्याचं सगळंच तर उलट होतं. ह्याची इन्सिक्युरिटी एका वेगळ्याच लेवलची होती. डॉक्टर फ्रीचा शो बघून झाला असेल तर चुकीच्या प्लॅटफॉर्मकडे पळत सुटलेल्या तुमच्या मनाला जरा आवर घाला, कारण पेशंट इकडे आहे. आरवचा अग्नेयसाठी बाहेर डोकावणारा ओव्हर पझेसिव्हनेस बघून रॉकीने तर कपाळाला हातच मारून घेतला. म्हणजे हा नक्कीच अग्नेयची मागच्या जन्माची बायको वाटला त्याला. आरवच्या डिवचण्यावर ती डॉक्टर गडबडून भानावर आली, पण रॉकीला मात्र तिचं हसू आलं. अग्नेयवर असणाऱ्या या नजरांची त्याला आतापर्यंत सवय झालेली. कोणाला चेक करायचं आहे? अग्नेयचा तो करारी प्रेझेन्स बघता आता त्या डॉक्टरचा आवाजही घशातून निघेना. हिला नक्की डॉक्टर केलंय कुणी बे? तिचा प्रश्न ऐकूनच आरव अजून चिडायला रॉकीने त्याचा हात दाबून त्याला शांत बसवलं. तुमच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट काय सोफ्यावर बसतो का? मग या बेडला तरी उचलून फेकून द्या, पण त्यावरच्या आमच्या पेशंटला आधी खाली उतरवा, नाहीतर तिच्या सकटच फेकाल. त्या डॉक्टरची अग्नेय समोर चाललेली ओव्हर स्मार्टनेस बघून आरवचं डोकं तर तापलंच होतं, पण इकडे सियाही मोठे मोठे श्वास घेत स्वतःचा राग कसा बसा थोपवू पाहत होती. पण छे, जसं ती तिच्या वेदना तिच्या चेहऱ्यावर येऊ द्यायची नाही तसा तिचा राग तिला लपवताच येईना. आरवने बेडकडे इशारा करून सांगतात त्या डॉक्टरची नजर परत बेडवर बसलेल्या ह्या आपल्या फुलावर आली, जी सध्या तिचा अंग आकसून त्या बेडच्या अगदी कोपऱ्याला बसली असली तरी गाल फुगवून अग्नेयालाच टुकूर टुकूर पाहत होती.
तो तिच्याकडे बघत नाही म्हणून तिचा जीव खालीवर होत होता, पण मगाचपासून डोळ्यांच्या कोपऱ्याने तिचा तो लटका राग बघणारा अग्नेय आता गालात हसतच नकारार्थी मान हलवतो. ते गाल का फुगलेत त्याला कळत होतं, पण सध्या जोपर्यंत ती स्वतःहून बोलणार नाही तोपर्यंत तो तिच्याकडे सरळ बघणार देखील नव्हता. ही तर त्याच्यासाठीच खूप मोठी शिक्षा होती. ती समोर असताना तिच्यावरून नजर हटवणं त्याच्यासाठी जगातलं सर्वात अवघड काम होतं. पण तरी चोरून चोरून मात्र तिचे एकूण एक एक्सप्रेशन टिपून घेत होता तो. बघू काय झालंय? ती डॉक्टर सियाकडे बघून अगदी कोरडेपणाने विचारत पुढे आली. सियाची ती निरागस सुंदरता आणि तिचे ते वेणीत गुंफलेले लांबसडक केस बघून त्या डॉक्टरला तिची ईर्ष्याच वाटली आणि एवढ्या मोठ्या माणसासोबत इतके साधे कपडे घातलेल्या मुलीला बघून तिला आश्चर्यही वाटलं, कारण अग्नेयला कोण ओळखत नव्हतं ना. इंडियातली सर्वात दमदार पर्सनॅलिटी होता तो, ज्याच्या सिक्युरिटीसाठी आत्ताही त्याचे कितीतरी गार्ड ह्या क्षणी त्या हॉस्पिटलच्या बिल्डिंगला घेरून होते. त्याचं एका सामान्य मुलीला घेऊन येणं शॉकिंगच असणार होतं. सिया, हात दाखव. त्या डॉक्टरने बोलूनही ती हात पुढे करत नाही बघून आरव तिच्या जवळ आला. नाही, मला घरी जायचं आहे. पण आत्ता मॅडमला राग आलेला म्हटल्यावर त्या कोणाचं ऐकणार होत्या का? तिने नाही बोलताच इथे अग्नेयने केसात हात फिरवत दीर्घ श्वास घेतला. ही मुलगी इतकी हट्टी का आहे? इतकं भाजूनही आधीच तोंडातून एक शब्द काढत नाही आहे. त्यात बघेल तेव्हा मांजरीसारखी गुरगुरत असते. हिचा जीव केवढा आणि तो राग केवढा. अग्नेयने हातात सुस्कारा सोडत कपाळावर बोट घासत त्याची नजर आरववर आणली. ते बघून आता बिचारा आरव अडकला ना. अरे यार, इथे ही बाया भाईला जुमानत नाही, ती मला काय जुमानणार आहे? उलट या डॉक्टर समोर माझी इज्जत काढू नये म्हणजे झालं. त्याची घाबरलेली पावलं घेऊन तो भीत भीत सियाजवळ आला. सिया, डॉक्टरांना चेक करू दे, प्लीज प्लीज हात पुढे कर. शहाणं ना बाळ आमचं, तू माझं ऐकलं तर मी तुला चॉकलेट देईन हा. आरव तिला लाडी गोडी लावत समजवू पाहतो, पण ह्या मॅडमने तर नाक मुरडत चेहराच फिरवून घेतला आणि तिचा तो लटका राग बघून इथे अग्नेयच्या हृदयाची एक बीट मात्र स्किप झाली ना. त्या गोड चेहऱ्यावरचा राग बघून आपोआपच त्याचे ओठ किंचित रुंदावले. ती पूर्ण वेडी होती हे तर त्याला कळून चुकलेलं, पण तिच्या वेडेपणात पूर्ण रंगायला तोही तयार होता. तिचा नकार ऐकून आरवचं तोंड अजूनच बिथरलं. अगं माझ्या आई, हवे तर माझ्याकडून तुला एक ट्रक भरून चॉकलेट, पण प्लीज प्लीज ट्रीटमेंट करून घे. तुला भाईचा राग माहीत नाही आहे. जर त्याची सटकली ना तर तो माझा गळा दाबेल, त्यामुळे प्लीज प्लीज माझ्यासाठी तर हात पुढे कर माझ्या आई, नाही तर तुझ्या कृपेने माझी गर्लफ्रेंड माझी बायको व्हायच्या आधीच तू तिला विधवा करशील. आरव सियाच्या बाजूला बसून फक्त तिला ऐकू जाईल इतक्या हळू आवाजात बोलला, पण त्याचा आवाज हळू असला तरी आपली मॅडम स्लो व्हॉल्यूम मध्ये बोलणार होत्या का? दिसायला नाजूक असली तरी आवाजात भरपूर ताकद होती तिच्या. काय तुझी गर्लफ्रेंड आहे? आरवचं ऐकून सिया जवळजवळ ओरडलीच. तिच्यासाठी प्रेम आणि हे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं नातं म्हणजे कुतूहलाचा विषय असायचा. भलेही ती त्या सगळ्यांपासून कोसो दूर होती, पण तरी बाकी जोड्यांना प्रेमात इतकं तुडुंब डुबलेलं बघण्याचंही प्रचंड अप्रूप वाटायचं तिला. त्या जोडप्यांना बघूनच प्रेम ही भावना किती सुंदर असते ती दुरूनच अनुभवायची. कोणीतरी आपल्यावरही असं जीवापाड प्रेम करेल का, या फक्त कल्पनेनेच तिच्या अंगावर काटा येऊन तिची नजर आपोआप अग्नेयावर गेली आणि आताही तिचं हृदय धडधडू लागलं. पण तिच्या या इन्स्टंट प्रतिक्रियेवर आरव दचकून उडायचाच बाकी राहिलेला. यार, सगळे भोपू काय माझ्याच राशीत आणून घुसवलेत का? ही पण त्या नित्या आणि आजीच्या माळेतला मनी आहे. आरव वैतागत तिच्याकडे बघतो, जी अजूनही आश्चर्यचकित तोंड घेऊन त्यालाच बघत होती. अगं ए माझ्या आई, हळू बोल ना. तुझी इच्छा आहे का मला भाईच्या हातून शहीद करवायची? त्याला कळालं ना माझी गर्लफ्रेंड आहे म्हणून, तर तो माझ्यासोबत तिचा जीव घ्यायलाही कमी करणार नाही. आरव सियाला त्याच्या गोष्टीत गुंडाळून त्या डॉक्टरला तिचा हात चेक करायला खुणवतो.
तसा अग्नेय आपल्या भावाच्या स्मार्टनेसला बघून कमालीचा इम्प्रेस झाला. वयाने भलेही तो त्याच्याहून 5 वर्षाने छोटा जरी असला तरी त्याची बुद्धी जरा जास्तच फॉरवर्ड होती. पण ती डॉक्टर मात्र त्या सर्वांचं सियाला मिळणारं अटेन्शन बघून नाक मुरडतच तिच्या जवळ आली. तुझा भाई तर तसाही खडूसच आहे. दुसऱ्याचं चांगलं तर या माणसाला एक नजर बघवत नसेल. पोटात तर गुडूगुडू होत असेल त्यांच्या. स्वतः तर कोणत्या जन्मात हसलेले काय माहीत, मग दुसऱ्यांचं हसू कसं पचेल ना त्यांना. सिया बोलतच असते की या डॉक्टरने अनाहूतपणे नेमकं तिला जिथे भासलंय तोच हात पकडला. आई! आणि पुढच्या क्षणी सियाची कळ तिच्या पायापासून ते मेंदूपर्यंत तिला झणकारून गेली. थरकाप उडाला तिच्या पूर्ण शरीराचा आणि तिने डोळे मिटून तिचा येणारा हुंदका आवरत पटकन तिच्या तोंडावर हात दाबला. What the hell, what are you doing? पण तिच्या चेहऱ्यावरच्या त्या उमटलेल्या वेदनेने आणि डोळ्यातल्या पाण्याने इथे साहेब ताडकन उठले ना. क्षणातच ती जितकी लाल झालेली त्याहूनही जास्त त्याचा चेहरा भडकून उठला. त्याचा तो भेदक आवाज त्या रूममध्ये घुमताच त्या मगाचपासून ॲटिट्यूड दाखवणाऱ्या डॉक्टरचा जीव आता घशात आला. मगाचपासून जी मुद्रा तिला शांत दिसत होती, आता त्याच मुद्रेला इतका आक्राळ विक्राळ झालेला बघून तिच्या घशाला कोरड पडलेली. रॉकी आणि आरवही घाबरून दोन पावलं मागे झाले, कारण हा वाघ ह्या क्षणी स्वतःच तिच्या वेदनेने घायाळ झालेला त्यांना स्पष्ट दिसत होता. सर, ते सॉरी, मला माहीत नव्हतं त्यांना कुठे लागलंय ते. ती डॉक्टर तर अग्नेयचे लाल झालेले डोळे बघूनच गर्भगळीत झालेली. रात्रीच्या आकाशातले ते गर्द चमचमणारे चांदणे तिला तिच्या डोळ्यांसमोर फिरताना दिसायला लागलेले. आरवही त्याच्या मगासच्या त्या डरकाळीने सियापासून 10 पावलं लांब झालेला. लांब कसला, ऑलमोस्ट दरवाजापर्यंत पोहोचलेला तो. म्हणजे हा वाघ पिसाळायच्या आधी ते लेकरू तर पळायच्याच तयारीत होतं. How dare you to hurt her? अग्नेयला रागात आता काहीच सुचत नव्हतं. त्या डॉक्टरने तिला हर्ट केलंच कसं या विचारात त्याच्या शरीराची जणू आग होत होती. तो तिच्या अंगावर धावून जाणार, तोच रॉकीने मधात येत अडवलं त्याला.
अग्नेयसाठी राग आल्यावर स्त्री आणि पुरुष काहीच मॅटर करत नव्हतं. बॉस, रॉकी त्याला काही समजवू पाहतो, पण सध्या तिच्या मुसमुसण्याच्या आवाजाने त्याला काही सुचतच कुठे होतं. Rocky, don't you dare to interrupt in this matter, either I will kill you dash. अग्नेयची ती आग भरलेली नजर बघून रॉकीचेच पाय थरथरू लागले. तिला झालेल्या थोड्याशा वेदनेनेही इथे ह्याचा ज्वालामुखी इतका काय भडकलेला की समोर येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो भस्म करायलाही विचार करणार नव्हता, मग समोर कोणी का असेना. Boss, please calm down, just look at her. जर सियाने तुमचा राग बघितला तर ती देखील घाबरेल तुम्हाला. रॉकी अग्नेयला सियाकडे खुणवत समजावून सांगून दोन पावलं मागे झाला, कारण त्याला माहीत होतं ही आयडिया नक्कीच काम करेल ते. अग्नेयची नजर जशी सियावर गेली तसा त्याच्या हृदयात भडकलेला वनवा भलेही थोडा शांत झाला असला तरी तिला असं हुंदके देऊन रडताना बघून त्याचं हृदय शेकडो तुकड्यात विखुरलं गेलं. गुडघे पोटाशी घेऊन उपडा हात तोंडात कोंबून अक्षरशः कळवळत रडत होती ती. तिचं दुःख तिच्या डोळ्यातून अविरत वाहत होतं. तिची अवस्था बघून अग्नेयने चेहरा फिरवून दीर्घ श्वास घेत आधी स्वतःला शांत केलं आणि परत रॉकीवर नजर टाकली तर तो काय ते समजून त्या डॉक्टरला बाहेर घेऊन गेला. आरव तर आपल्या भाईची तळमळ बघून आधीच बाहेर पडलेला, नाही तर अग्नेयची तळमळ आरवकडे वळवळ करत आली तर त्याची कळकळ बाहेर पडायची भीती ना. सिया रडतच होती की तोच तिच्या त्या हाताला कोणाचा तरी अगदी तप्त आणि उबदार स्पर्श जाणवताच तिने झटक्यातच दचकून समोर पाहिलं आणि बस, हाच तर क्षण होता तिच्या काळजाचा ठोका चुकायचा, कारण तो तिचा खडूस राक्षस the great अग्नेय अग्निहोत्री तिच्या अगदी जवळ समोर बसलेला, पण तरी बरंच डिस्टन्स ठेवलेलं त्याने. तिच्या त्या नाजूक हाताला हातात घेतानाही तो असं काय हळूवार जपत होता, जणू की ती एक नाजूक काचेची बाहुलीच होती जिला त्याला अगदी प्रेमानेच हाताळायचं होतं. आज पहिल्यांदा तो तिला स्वतःहून स्पर्श करत असल्याने त्या मुलायम स्पर्शाने इथे त्याचा चेहरा भलेही निर्विकार असला तरी त्याच्या हृदयाची वाईट झालेली अवस्था त्यालाच माहीत.
जिथे इतक्या मुलींसोबतच्या रात्रींनीही त्याचं मन आणि आत्मा शांत झाले नव्हते, तिथे तिच्या स्पर्शाने जणू जन्मभराचा थंडावा मिळवून दिलेला. हे नातं काय आहे नेमकं ह्याचा त्याला सध्या विचार करायचा नव्हता, कारण आत्ता फक्त तिच्या डोळ्यातले मोती तोडत होते त्याला. पण ती तर वेडी त्याला बघतच राहिलेली. आणि का बघणार नाही ना, कमालीचा हँडसम होता तो. त्याचं ते विशाल भाळ, धारदार नाक आणि ते धनुष्यासारखे कोरीव रागट ओठ बघून इथे सिया तर श्वास घ्यायचंही विसरून गेलेली. मुलींच्या अशा नजरांची सवय होती त्याला, पण तिची नजर मात्र त्याच्या मनाला कासावीस करून गेली आणि त्याला अवघडूनच आलं. खूप वेगळी होती तिची नजर, जणू ती तिच्या नजरेनेच त्याच्यातल्या खोलवर दडलेल्या अग्नेयाला शोधू पाहत होती. खूप पेन होतंय का? शेवटी अग्नेय तिच्या जखमेवर हळूवार फुंकर मारत शांत आवाजात तिला विचारतो. पण त्याचं उत्तर द्यायला मॅडम धरतीवर होत्या कुठे? त्या तर त्याच्या त्या फुंकरी बरोबर स्वच्छंद आकाशात पोहोचलेल्या. तिच्या जखमेवर आदळणाऱ्या त्याच्या त्या थंड श्वासांनी इथे तिच्या हातावर आलेले शहारे बघून त्याच्याही अंगावर सरकन काटा आला. जणू त्यांच्याही न कळत त्यांचं शरीर एकमेकांच्या स्पर्शात मोहरत होतं. पण जसं तिच्या लक्षात आलं तो तिच्याकडे अजूनही बघत नाही आहे, तशी ती खाडकन परत धरतीवर आदळली आणि तिचा त्याच्या स्पर्शात थोडा वेळासाठी विसरलेला राग परत चेहऱ्यावर उमटला ना. मग मला दुखत असलं तरी तुम्हाला तर आनंदच होईल ना? त्याने बघावं म्हणून तिचा मुद्दाम खोचक बोलत तिचा हात मागे घेणार, तोच त्याची तिच्या हातावरची पकड घट्ट झालीच होती की क्षणातच त्याने तिचा हात सैल सोडला, पण तिच्याकडे एक नजरही उचलून पाहिलं नाही. खरं तर तिने हात मागे घेतलेला त्याला बिलकुल आवडलं नव्हतं, पण तिला हाताळताना तो त्याच्याही नकळत तिची काळजी घेत होता. त्याचं हे वागणं बघून तिला आणखीनच गलबलून आलं. त्याचा जितका तिला राग येत होता तितकंच त्याचं फक्त आणि फक्त त्याचं अटेन्शन हवे होतं तिला. तुला असं का वाटलं तुला त्रासात बघून मला आनंद होईल म्हणून? तो उठून खिशात हात घालून तिला पाठमोरा उभा झाला.
तिच्याकडे बघण्यासाठी जीव कितीही तडफडत असला तरी तो स्वतःला सावरत होता. कारण मला सर्वात जास्त त्रास तर तुम्हीच देता ना, जसं आत्ताही देत आहात. तिचं हे हक्काचं आणि अधिकाराचं बोलणं त्याच्या मनाला सुकवून गेलं. तो तिच्या बोलण्यावर हळूच गालात हसला. इकडे आहे मी, तिकडे नाही. मगाशी त्या डॉक्टरला तर डोळे फाडून बघत होता. मग मी इतकी वाईट आहे का की तुम्ही माझ्याकडे बघत नाही आहात ते? ती भांडता भांडताच तिचा कातर झालेला आवाज जाणवताच इथे अग्नेयच्या हाताची मूठ आवळली गेली. तिला त्रासात बघणंच तर होत नव्हतं त्याला, पण तिच्या बोलण्याचं त्याला हसू मात्र आलं. फायनली त्याला त्याचं उत्तर मिळालं होतं. एखाद्याचं जळणंही जर इतकं गोड असेल तर तो तर वेडाच व्हायचा. ती डॉक्टर होतीच इतकी सुंदर की अग्नेय तिला चिडवायला मागे वळलाच होता की तिचे भरलेले डोळे त्याच्या त्या भेदक नजरेला भिडले आणि उफ, त्याचा हात आपोआप त्याच्या हृदयावर गेला. त्या डोळ्यातच इतकी नशा होती की त्याच्या मनाला न घेताही शांत करून जायची. ती डॉक्टर सुंदर होती का? सिया रागात अग्नेयावर चिडायला जाणार. तोच नेहमीप्रमाणे रॉकीची चुकीच्या टाईमला ग्रँड एंट्री झाली. अग्नेय त्याच्यावर चिडणार, पण त्याच्यासोबत एका वयस्कर लेडी डॉक्टरला बघून अग्नेय शांत नजरेने सियाकडे बघून बाहेर पडला, कारण तिला वेदनेत तो पाहूच शकत नव्हता. म्हणून तिचा तो लटका राग घेऊन बाहेर पडला तो. पण इकडे सिया मात्र मांजरीसारखी रागाने धुसमुसत राहिली. हुश झाली बाबा सिया आणि अग्नेयची परत एकदा भेट. या भेटीने अग्नेयच्या मनाला तर पूर्णपणे क्लिअर केलेलं, पण ज्या गोष्टीची सियाला जाणीव नाही ती तिला होईल का आणि ती जाणीव तिला कोण करून देणार हे पाहण्यासाठी या स्टोरीला कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून लाईक्स आणि कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या विश्वप्रेमाचं या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.